एकदा एक माशी सर्दीने झाली बेजार. गेली ती डॉक्टरकडे, गोळ्या घेतल्या हजार. अजून जोरात. मग काय झालं? गोळ्या घेतल्यानंतर काय झालं? उडता उडता हवेत माशी जोरात शिंकली. तिचा तोल गेला आणि जाऊन चहात पडली. कडक तलप चहाची लागली होती आजीला. डोक्यात तिडीक गेली पाहून चहातील माशीला. मग आजीने काय केलं? ओतला चहा सिंकमध्ये. ओतला चहा सिंकमध्ये, माशी पटकन उडाली. आल्याच्या गरम चहाने माशीची सर्दी पळाली. धन्यवाद.